मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता ओवा कॅम्प यांचा गोविंदा. मागं आपल्या चॅनलवर मुलाखत पडलेली गोविंदाची. गोविंदाला बिना कासरा पकडताना टेम्पोमध्ये चढताना दाखवलेलं तुम्हाला. आज एक चांगला असा गुलाल झालेला विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगला असा गुलाल झाला आज या भिवंडीच्या इतारीच्या मैदानामध्ये. एक चांगली गाडी पळाली. गोविंदा आणि गोविंदासोबत कोण पळाला?
राजा आहे कोलिकोपरचा, चरणशेठ पाटील यांचा राजा.
कोलीकोपरचा राजा. राजा पैरा कसा घडून आला?
पैरा आमचा ड्रायव्हरनी केला आणि मालकांनी केला स्वतः.
मालकांनी केला. गोविंदाची मला वाटतं आतापर्यंत भरपूर साऱ्या गाड्या झाल्या. आता मला वाटतं गोविंदा खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतोय.
हो हां, आता आता चांगली गाडी पलते. सलग आपला पाचवा गुलाल नाही हो, सलग पाचवा गुलाल एका गाडीचा, या गाडीचा राजा गुल.
राजा आणि गोविंदाचा पाचवा गुलाल.
हा
कुठल्या कुठल्या मैदानामध्ये पाच पाच गुलाल झाली सांगा ना.
बोनिवलीला एक झाला, उसटण्याला दोन झाली, आज एक झाला आणि ओवल्याला एक झाला.
छान गाडी पळते गोविंदाची.
हां, गाडी
मागं मी दादावले मुलाखत घेतलेली, गोविंदा कुठून आणला काय आणला, पुन्हा एकदा सांगा प्रेक्षकांना, कारण बैल आता खूप चर्चेत आलाय.
आता चांगला पलतो बैल आणि ते यांच्या शेटच्या मागेच बिना कासऱ्याचा डायरेक्ट येतो.
बिना कासरे देतो, त्याची ती एक चांगली एक खासियत आहे.
हां, ती खासियत आहे तो, त्याच्यामुळे जास्त प्रसिद्ध झाला तो. आणि एवढं जर उजेडात नव्हता बैल, पण आता चांगल्या चांगल्या शर्ती मारायला लागलो.
हा,
आणि आज पण मोठी शर्यत झाली, पण मैत्रीपूर्ण झाली एकदम.
आपले मला वाटतं उपाध्यक्ष आकाशदादा राऊत यांच्या सुंदर आणि शुभम पळाला, छान गाडी पळाली ती पण, तिच्याविषयी काय बोलाल?
हां, त्यांची झाली. हां हां बरोबर. चांगली गाडी, ती पण गाडी चांगली पलते. आम्हाला पण आज चांगली गाडी लागली, आम्हाला पण आमच्या बैलांचा अंदाज समजला. मैत्रीपूर्ण झाली शर्यत.
गाडी इथं झाली जमून ग इथं जमून झाली का बॅनर बॅनर इथं नाव सोडलेला का जम म्हणजे सांगून झाली.
इथे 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 झाली. हां हां, नाही नाही, जमून झाली, मैत्रीपूर्ण झाली, सांगून झाली शर्यत.
काय बोलाल आपल्या खेळाविषयी? खरोखर अतिशय चांगला असा खेळ चालले आणि या खेळाच्या विषयी काही आता गाडा मालक काही या देतात, शब्द देतात, सूचना देतात की आम्ही आज पायऱ्यात पळालो, उद्या आमच्या गाड्या होतील, पुन्हा आम्ही पायऱ्या देऊ.
बरोबर आहे, हा खेळ श- मैत्रीचाच आहे ना. जेवढा आपण चांगला स्वभाव राहू तेवढा आपला क्षेत्र चांगला टिकेल ना.
मुंबईला आपल्याला खूप चांगले दिवस आले. आता बिंजोरमध्ये ना ज्या मागे काही चुरशी व्हायच्या ना त्या ना होत. आता गाडा मालक हारल्यानंतर एक एकामेकाला गाडा मालकाला भेटून सुद्धा येतात.
ते आता बंद झालंय तसे चुरस. आता आता सगळे मैत्रीपूर्णच करतात काम. आता जरी माझी शर्यत झाली तरी लगेच दुसरा त्याला पायऱ्या देतोच ना.
बरोबर आहे. आज तुम्ही ओवा कॅम्प वरून इथं आल्यात, किती टाइम लागला यायला?
दोन तास तरी जातात.
दोन तास. आणि चिठ्ठी टाकली का लकी ड्रॉसाठी?
चिठी टाकली लकी ड्रॉमध्ये.
विशेष आजचा हा मैदान आहे ना, कुठेतरी या मैदानामध्ये ज्या गाड्या आहेत ना त्या आज इथंच दिल्या जाणार आहेत. मागं एक आपला खासदार केसरीचा मैदान झाला, ते भरपूर तीन चार नंबरच्या होत्या गाड्या, त्या आतापर्यंत मिळाल्या नव्हत्या, मला वाटतं आता मिळाल्यात. पण या मैदानाची खासियत अशी आहे की कपिल साहेब यांच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त हा मैदान भरवला आहे आणि त्या गाड्या इथं देणं. तुमचा लकी ड्रॉमध्ये काय म्हणजे एक अपेक्षा आहे का निघावा म्हणून?
हा, अपेक्षा आहेत निघावं आता. एवढी मोठी शर्यत झाली आमची, लांबून पण आलो, तर गुलाल तर भेटला, आता गाडी भेटली तर अति अतिउत्तम होईल मग काम.
बरोबर आहे. आणि अतिउत्तम होईल आणि तुम्हाला थांबावं पण लागेल.
हो, थांबायला लागेल.
आणि गोविंदाविषयी काय सांगाल, अजून कुठल्या साईडने तो पळतोय म्हणजे असा
तो उजव्या साईडवर आतून पळतोय आणि शांत स्वभावाचा बैल आहे, काही त्रास नाही, काही नाही, मारत नाही, काही नाही.
कासरा सोडून तो पाठीमागे येतो याविषयी सांगा ना, ही कशी शिकवण लागली त्याला?
ते मालकानीच लावली शिकवण पहिल्यापासून, घेतल्यापासून तशी शिकवण लावली त्याला.
तशी शिकवण लावली. आणि जो कासरा सोडून तो प- पाठी पाठी येतोय ना, कुठेतरी गाडा मालकांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज जरी आपला बैल बघा, भरपूर सारी बैला मैदानातून पळून जातात कासरा सुटल्यानंतर, पण तुमचा बैल तुमच्या जवळच राहतो. काय बोलाल?
ते काय मालकाच्या पाठीकडे मालकाने सवय लावली आहे ना, तिथे या पाठीकनेच जातो तो, जाईल तिकडे पाठीकने जातो.
पाठीनच जातो. आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसवला?
मन्या.
मनोज ड्रायव्हर आकुर्ली.
हा कुर्लीचा. छान, तो पण गाडी पळवतोय. अं, राज्याबद्दल काय बोलाल?
राजा पण चांगला एकदम, त्याला उडीला बैल कुठला पुरत नव्हता. हे असं ते का- काशी येत होती ती, पण आपल्या गोविंदाने त्यांनी साथ दिले, चांगली गाडी पळते एकदम.
म्हणून गोविंदा जोड. विशेष म्हणजे बघा, आता तुम्ही पण कौतुक कराल, पैरा कोणी घडून आणला त्या माणसाचं नाव घेणार का तुम्ही?
मनोज ड्रायव्हर आकुर्ली.
मनोज ड्रायव्हर आकुर्ली यांनी पैरा घडून आणला. काय बोलाल त्यांच्याविषयी?
काय नाही, चांगला एकदम. आमचे पहिले पंधरा वर्षापूर्वी पण गाडी हाकायचा तो आणि आता पण हाकलतो.
आणि गोविंदाचं भविष्य पण खूप चांगलं आहे. मला वाटतं तुम्ही एक शांततेने जर चांगल्या गाड्या करत राहिला ना, अजून मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये शंभर टक्के याचं नाव बिंजोरला दिसेल.
हो, ते त्याचा
आणि ला- कुठल्या नावाने गाडी पळते ती सांगा ना गोविंदाची.
काय श्री केदारनाथ प्रसन्न ओवे कॅम्प आनंदा शेट रोहिणी.
ओवे कॅम्प.
चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल घेतला आणि असंच गुलाल ठेवा. अं, माझ्या चॅनलवर तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
Thank you.
Govind सोबत राजापालाला राजाची माहिती द्या ना.
राजा कोलीकोपर कोलीकोपरवरून आलो ना मी. आज काय.
चांगली गाडी झाली. राजाची माहिती द्या ना, कारण एक चांगला असा पैरा घडून आणलाय.
राजा आता आमच्याकडे झाला सात वर्ष पळतोय. रिया चरणशेठ पाटील या नावाने, कोलीकोपरच्या नावाने पळतोय. आणि हा बैल पहिले आतून पळायचा, पण आता तो आमचा पब्लिकनी पळतोय.
आणि मला वाटतं आज इथं सत्कार पण झालाय त्याचा,
नाही, सत्कार नाही झाला, सत्कार नाही केला.
हार घातलाय,
तो हार घरूनच, त्याचा हार तसाच असतो, त्या हारावरून त्या बैलाला ओळखतात. कारण की कुठल्याच बैलाच्या शिंगामध्ये हार नसतो, फक्त आमच्याच बैलाच्या शिंगामध्ये असा हार असतो.
म्हणजे एक त्याची ती ओळख बनले.
हां, त्या हारावरून त्याला ओळखतात.
मला वाटतं भरपूर अं, वयोवृद्ध दिसतं. किती वर्षाचा आहे तो?
आता आमच्याकडेच जवळजवळ सात वर्ष झाले तो पळतोय.
किती वयाने घेतलेला तुम्ही तेव्हा?
तेव्हा ब चौसा होता मला तर वाटतं. आणि एवढा तयार पण नव्हता, एकदम असा फाट्या बैल होता.
म्हणजे कमीत कमी दहाच्या आसपास गेलाय तो.
हां
आणि अजून पळतो, दाती पण पूर्ण झालाय आणि अजून बिंजोरला पळतोय, आणि
हो, दाती पूर्ण झालाय, बिनजोडला बोलतोय. आणि आमचा आम्हाला म्हणजे अड्ड्यात मान ठेवलाय त्याने अजून.
मान ठेवलाय. अं, चालेल, चांगला पायरा घडून आणला आणि तुम्हाला नक्कीच राजा आणि गोविंदा ही गाडी चांगली पळते, ही पळवा आणि नेहमी गुलालात घेत राहा.
चांगली बोलतोय. धन्यवाद.